Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरजवळ राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, दुचाकीस्वार थोडक्यात बचावले, आरोग्य सेवेवर प्रश्नचिन्ह. नवापूरजवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 NH 6 वर आज सकाळी एक भीषण अपघात झालाय. सुरतहून धुळ्याकडे जाणाऱ्या एका मालट्रकने GJ 12 BY 7086 एका मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत मोटरसायकलचा चक्काचूर झाला असला तरी त्यावर असलेले दोन्ही तरुण आश्चर्यकारकपणे बचावले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर नागरिकांनी तात्काळ 108 रुग्णवाहिकेला संपर्क साधला, मात्र ती नादुरुस्त असल्याने वेळेवर पोहोचू शकली नाही. यामुळे जखमींना तातडीने मदत मिळण्यास अडथळा निर्माण झाला. अखेरीस जीवनधारा रुग्णवाहिकेने घटनास्थळी धाव घेतली आणि दोन्ही जखमींना नवापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांच्या मते वेळेवर मिळालेल्या वैद्यकीय मदतीमुळे त्यांचे प्राण वाचले. महामार्गावरील आरोग्य सुविधांवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. या घटनेमुळे राष्ट्रीय महामार्गावरील आपत्कालीन आरोग्य सेवांच्या तयारीवर गंभीर प्रश्न निर्माण झाले. नागरिकांच्या सुरक्षेसाठी महत्वाची असलेली 108 रुग्णवाहिका नादुरुस्त असणे ही चिंतेची बाब आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन महामार्गावरील आरोग्य सुविधा अधिक सक्षम कराव्यात, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली असून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पुढील तपास सुरू आहे.